Lok Sabha निवडणुकीचा रणसंग्राम आता जोर धरू लागलाय. सर्वच पक्षांनी निवडणूक जिंकण्यासाठी साम दाम दंडभेदाची नीती अवलंबण्याची तयारी सुरू केली आहे. अशातच सध्या देशात आयाराम गयाराम या उमेदवारांची चांगलीच चलती सुरू असल्याचं चित्र आहे. गेल्या 15 दिवसातील घटनाक्रम पाहता या आयाराम गयारामांमुळे अनेक मतदारसंघातील समीकरणं बदलण्याची चिन्ह सध्या तरी दिसत आहेत.
दिल्ली ते मुंबईत आयारामांचीच गर्दी. भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरूच. पक्ष बदल्या नेत्यांमुळे समीकरणं बदलली. नाराजांच्या संख्येतही वाढ होण्याची शक्यता. ही पाच दृश्य निवडणुकीच्या कालखंडात आयारामांची कशी गर्दी होते ते सांगायला पुरेशी आहेत. गल्ली ते दिल्ली भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. क्रिकेट मैदानातून संन्यास घेतल्यानंतर आता माजी क्रिकेटपटू gautam gambhir राजकीय मैदानात उतरलाय. दिल्लीत केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली आणि रविशंकर प्रसाद यांच्या उपस्थितीत गंभीरनं भाजप पक्षप्रवेश केला. त्यानंतर गंभीरनं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांचीही भेट घेतली. त्यामुळे gautam gambhir दिल्लीतून लोकसभा निवडणूक लढवण्याचीही चर्चा सुरू झाली. दिल्लीत गौतम गंभीरनं भाजपची वाट धरली असतानाच इकडे महाराष्ट्रात देखील भाजपमध्ये इन्कमिंगचा पार्ट 3 पाहायला मिळालाय. sujay vikhe patil, रणजीतसिंह मोहिते पाटील यांच्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीच्या दोन नेत्यांनी भाजपचा झेंडा हातात घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा Bharti Pawar आणि काँग्रेस नेते प्रवीण छेडा यांनी शुक्रवारी मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या दोन्ही नेत्यांचा भाजप प्रवेश झाला. यावेळी बोलताना त्यांनी भाजपच्या विजयाचा निश्चय केलाय.
माझे सासरे कैलासवासी AT Pawar साहेब यांनी सुद्धा विकास कामांच्या मुद्दा लक्षात घेऊन त्यांनी सुद्धा भाजपामध्ये काम केलेलं होतं. त्यांनी त्यांची जबाबदारी निभावत असताना त्यांना पक्षाने संधी दिली होती आणि ते आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांनी काम सुद्धा केलं होतं. तर त्याच विकासाच्या मुद्द्यावर मी सुद्धा आज प्रवेश केला आहे. हा विकासाचा रथ चालू आहे, तर या विकास रथावरच आमचा विश्वास आहे आणि या विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही हा प्रवेश केला आहे.
कार्यकर्त्यांची जी फडी आज तयार झालेली आहे, या सगळ्यांच्या ताकदीने, या सगळ्यांना मिळून येणाऱ्या काळामध्ये जे पक्ष आदेश देईल मला ते काम मी पूर्ण करेन.
कशा पद्धतीने याच्या पुढची रणनीती असणार आहे? मतदारसंघाची बांधणी पुन्हा भाजपमधून करावी लागणार आहे.
मी सांगितलं त्याप्रमाणे मुंबई शहराची 6च्या 6 सीटवर लोकसभेच्या या सगळ्यांमध्ये पूर्ण ताकदीने आमचा समाज आणि आमचे कार्यकर्ते हे उभे राहून भारतीय जनता पक्षाचे आणि shivsena युतीचे जेवढे उमेदवार आहे, 6चे 6 उमेदवार हे आम्ही निवडून आणू.
भाजपामधील या वाढत्या इन्कमिंगमुळे इतर पक्ष मात्र धास्तावले असून भाजप इतर पक्षांच्या नेत्यांच्या मदतीनं आपले कमकुवत मतदारसंघ बळकट करण्याचा प्रयत्न करत असल्याचं चित्र आहे.
भाजपने मागच्या निवडणुकीपासून एक असं तंत्र अवलंबलेलं आहे की ज्या मतदारसंघामध्ये आपल्याकडे योग्य उमेदवार नाही त्या ठिकाणी अन्य पक्षातून, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा आणखीन मनसे असेल किंवा अगदी यापूर्वी तर जेव्हा युती नव्हती झाली तेव्हा शिवसेनेकडून असेल, तर तिथून एखादा उमेदवार आयात करायचा, त्याला पक्षात घ्यायचा आणि त्याला उमेदवारी द्यायची. आता हे काही भाजपच पहिल्यांदा करत आहे असं नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ताधारी पक्षाकडे हे आकर्षण सर्वच पक्षातल्या लोकांचं असतं.
भाजपामध्ये इन्कमिंग सुरू असतानाच तिकडे राष्ट्रवादीनं देखील माढाचा तिढा सोडवण्यासाठी उमेदवार आयात केल्याचं समोर येत आहे.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे.
भाजपच्या पाठिंब्यावरती सोलापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी विराजमान झालेल्या संजय शिंदे यांना राष्ट्रवादीनं आपल्या गोटात ओढलंय.
या देशाला, या राज्याला, च्या चितवाला शुभेच्छा देऊया आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा झेंडा, हे विचार असेच उंचावत राहावेत या शुभेच्छा आजच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने आपण देतो आहोत.
sharad pawar आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांसाठी आता माढा मतदारसंघ प्रतिष्ठेचा बनलाय. त्यामुळे त्यांनी मोहिते पाटलांच्या भाजप प्रवेशाला शह देण्याबरोबरच राष्ट्रवादीचा गड राखण्यासाठीच राष्ट्रवादीनं आयाराम संजय शिंदे यांना उमेदवारी देण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे माढ्यात रणजीतसिंह मोहितेंना भाजपनं उमेदवारी दिल्यास मोहिते विरुद्ध शिंदे अशी तुल्यबळ लढत रंगण्याची शक्यता आहे. तिकडे शिवसेनेच्या गोटातही राजकीय भेटीगाठींना वेग आल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आलेल्या नरेंद्र पाटलांनी shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्यामुळे आता नरेंद्र पाटील हे साताऱ्यातून शिवसेनेकडून लढणार असल्याची चर्चा सुरू झाली. एकंदरीतच ऐन निवडणुकीच्या काळातच या आयाराम गयारामांच्या भाऊगर्दीनं अनेक मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्ह आहेत. ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत सर्वच पक्षांमध्ये राजकीय घुसळण सुरू झाली आहे. आयारामांचं वाढतं महत्त्व पाहता पक्षांतर्गत नाराजी आणि पक्षापक्षातील रुसवे फुगवेही तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आयारामांमुळे पक्षाला फायदा होतोय की नुकसान हे निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.